काळ्या, आपल्याला लय काम आहे बरं का रे आज. त्या वस्तू सगळ्या नीट लाव, पाडू नको. काय वाढलं की लय मारीन बघ. आणि आवर आवर लवकर, नीट लाव, आवर लवकर. आपल्याला अजून दुकानाची पण साफसफाई करून घ्यायची आहे. झालं का? चल आता काय कर, हे वरती छताला सगळे जाळ्या लागलेले आहेत, तो झाडू घे आणि ते झाडू घेऊन सगळे हळूहळू सगळं साफ करून घे. आवर लवकर, घे इकडं. कुठं ठेवलंय? हा बरं आवर, या ह्या बाजूला घे. चल सरक. अरे तिकडे घे ना, नीट कर ना साफसफाई सगळी. दिसत नाही का? कर कर कर, चल घे वरती साफ करून घे सगळं, नीट सफाई करून घे. चल हा या ह्या दिशेला आहे बघ. आवर आवर लवकर, घे ते सफाई करून सगळे. अरे नीट उभा राहा, राहा नीट उभा त्या स्टूलवर. हा तिकडे बघ, समोर समोर काढ, सगळी सफाई कर. चल आवर, घे इकडे. हा घे.
काळ्या हरामखोरा!
काका, काका, चुकून.
काय झालं काळू, का रडतोय? ओ बाबा, का मारताय त्याला?
मारत नाही ह्याचा जीवच घेतो आज मी. लय मारला हरामखोर.
अहो काय रोज रोज त्याच्या मागं लागतं हो? शांत बसा जरा.
गप बसतो. एक काम धड जमत नाही ना. कोणतंही काम सांगा, सदा कदा चुकाच असतात त्याच्या.
जाळ काढायला एवढ्या वर माझा हात पुरत नव्हता, मग मी काय करू?
तुझ्या तर आता
ओ बाबा, शांत बसा जरा. आई गेली ना घर सोडून, तसं तो जाईन जाऊ तुम्हाला कळल.
जाऊ दे, मला नाही फरक पडत. असली नसलेलीच गैबानी बरी.
हा जाऊ दे, आता बोलताय तुम्ही, गेल्यावर कळन तुम्हाला.
जाऊ दे, काय फरक पडणार नाही.
जा तुम्ही. अरे काळू, नको ना रडू रे.
माझा हात पुरत नव्हता, त्याच्यात माझा पाय घसरला, मग मी काय करू?
अरे माहितीये मला, तू सांगायची काही गरज नाही. बाबांचं वागणंच तसं आहे. अरे नको ना रडू. अरे गप की. अरे काळू, अरे गप ना बाबा, नको ना रडू. बाबा कळतच नाही.
बघ ना, त्याला काय लाज शरम काय आहे का? बिंदास फोनवर बोलत बसलाय.
बघा ना, इथं आपल्याला तुकडा गोड लागा ना पैशाचं टेन्शन नाही.
त्याला कुठं कळतंय का ते की आपल्या घरच्यांनी कसे कसे पैसे आणून जमा केल्यात आणि आपण लोक तिथे घालून बसलोय? त्या वाटतंय का त्याला त्याचं?
त्याला कुठं पैशाचं टेन्शन आहे त्या.
बर बर.
नार्या, नार्या,
काय काय?
अरे टोनग्या, नुसता फोनवर काय बोलतोय? त्या माणसाचा तपास लागला का नाही?
नाही अजून शोधतोय त्याला आम्ही सगळी.
अरे एवढे पैसे घालवा कसं काय वाटत नाही रे तुला? आणि मस्त बिनधास्त वागतोय.
त्याला काय वाटायचे त्याचं? त्यांनी स्वतः कमवलं असतं ना, मग त्याला किंमत कळली असती पैशाची.
माझं तर नुसतं डोकं दुखतंय त्या विचाराने.
तर आता इथून कुठे जाऊ नको, आपल्याला रानात कामाला जायचे.
हा हा.
मला जायचं होतं.
थोबाड फोडीन तुझं घरच्या कामाला नाही म्हणलं तर गपचूप चल रानात.
दाद्या, ए दाद्या,
ओ, कशाला आवाज देताय त्याला? झोपलाय तो.
अरे झोपायचा टाइम आहे का? किती वाजलेत बघ.
वाजू दे किती पण, काय होत नाही त्याला.
काय होत नाही त्याला सांग का तुला? उठाव, काम इत बरीच.
ओ, ती कामं करा तुमची तुम्हीच, त्याला नका लय त्रास देऊ.
दाद्या उठ भाड्या.
ओ, काय डोक्यात फरक बिरक पडला काय असं करायला?
अरे मला नाही काय झालं, हा टोनगा इतका वेळ झोपलाय, याला कामात नको मदत करायला. काय काम करू, काय करू सांग का तुला?
ओ गप्पा, तुम्ही तुमची कामं करा.
अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. पैसे बरी पैसे गेले आणि काम लागलं नाही.
शोधतोय ना आम्ही त्याला.
काय शोधतो? हा काय शोधतो? तो सापडाय गेले का आता? पहिलं सांगत होतो ना पैशाचा वापर नीट करा म्हणून. जे झक मारायला नव्हती पाहिजे तीच मारली ना नालायकांनो.
काय ठरवलं होतं आणि काय झालंय? कुठून बुद्धी आली आणि त्या सध्याच्या माड्यावरती पैसे घातले. दाद्या, अय दाद्या, दाद्या, अरे आता काय करायचं?
हा. आता काय करायचं मला विचार बांडगुळा.
अरे चिडून काय होणार आहे का?
तरी मी तुला सांगितलं होतं, तर बाप माझा इथं लाथा घालतोय मला घरी, मी तुकडा खाऊन देत नाही त्या पैशावरून.
आणि माझ्या घरचे काय मला हे करतात काय?
मग तुला लिहून घे म्हणलं होतं ना त्या दिवशी, तसंच थोबाडवर करून बसलाय तिथंच.
अरे पण आता काय करायचं?
मला नको सांगू आता.
हां, झाली बा माझी खरेदी, पण बरीच काही शिल्लक आहे. मला आणखीन काहीतरी घ्यायचं आहे, त्याच्यासाठी पैसे लागतील बरं का.
हो.
माझ्या बर्थडे येत आहे आता, मला माझ्या मैत्रिणींना मोठ्या हॉटेलमध्ये पार्टी द्यायची आहे. लक्षात ठेवा तुमच्या.
अहो कुठे लक्ष आहे?
काय नाही.
मग असं गप्प गप्प?
तुझा भाऊ येऊन गेलाय, लय टेन्शन वाढवले त्यांनी.
जाऊ द्या, ते जास्ती मनावर घेऊ नका.
मनावर घेऊ नका म्हणजे एवढं सोपं वाटलं होय तुला?
हो, त्या कार्टीच्या कानाखालीच काढावं लागते. हिनच केलंय सगळं.
तुला ना आता काय बोलता येणार, लगेच तुझा भाऊ येईल आपल्याला बोलायला.
का बरं?
बरं म्हणजे पुढचं एवढं तर लय अवघड झाले आता.
हो, पुढचा व्यवहार करताना कोणाला कळू द्यायचंच नाही.
मूर्ख आहेस का तू? मधुराला कळल्याशिवाय का? तिची पण सही लागणार आहे.
हो, ते पण बरोबर आहे. हं.
मग छकुले, आवरली का सगळी कामं?
हा.
माझं पण एक काम होतं अगं. ए छकुले, एवढी का शांत आहेस? बोल ना काहीतरी.
अगं आमचे बाबा आहेत ना, त्यांचं काही कळतच नाही ते काय वागतात ते.
हो. आता काय झालं?
आमच्या दुकानात तो कामाला काळू आहे ना, सारखं त्याच्या मागे हात धुवून लागलेले असतात.
हो, बघितलं मी ते माग.
हो ना, एवढं त्याच्याकडून काम करून घेतात तरी सुद्धा नुसतं त्याला मारत सुटायचं.
तुझी आई काय बोलत नाही का ग त्यांना?
आईचं ऐकतात होय ते. मलाच त्या घरामध्ये एवढा त्रास होतोय ना, काय करून काय नाही असं झाले.
तुझ्या घरी असं आणि माझ्या घरी ते तसं, अवघड आहे बघ खूप.
हाय,
कधी आलात तुम्ही दोघी इकडे?
बराच वेळ झाला.
तू इकडे पण असेच कपडे घालून फिरतेस का?
हो, त्यात काय एवढं?
अगं नाही, ते गावात असे कोणी कपडे घालत नाही ना, म्हणून म्हणली ती.
एवढा नाही ग विचार करायचा. आणि मी नाही विचार करत तुमच्यासारखा एवढा. मला असंच राहायला आवडतं.
छान आहे, चल.
चालाय ना?
काय दाद्या नारू, काय चाललंय?
काय नाही, बसलोय रे.
काय काम धंदा नाही का तुम्हाला?
नाही ना,
कामाला जात नाही का?
पुढं कामच नाही.
मला आपल्या हायवर काय काम?
हो का?
हा,
अरे वा, मग येतो का आम्ही दोघं पण?
आणि पण एक करावं लागणार आपल्याला.
काय करावं लागेल?
तिथला एक साहेब आहे ना, त्याला पैसे द्यावा लागणार.
हा,
दाद्या डोक्या बिक्या पडला काय तू?
काय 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 होतंय काय? बस येतो जरा. त्यांनी काय लगेच पैसे घेतले का?
पैशाचं म्हणतोय तो.
मग घेतले का लगेच त्यांनी पैसे? सांगतोय तो.
एवढं काय रागवायचं त्यात? चल घेऊन तू.
ते ना एखाद्याचा जीव घेऊन चल.
चल.
मोकार राग होतोय.
वाव, किती मस्त आहे ना, मज्जा येते ना.
हो.
अरे इकडं काय करताय या?
अरे वा, इकडं कुठं सगळे?
आलो होतो सहजच, पण आम्हाला नव्हतं माहित की तुम्ही पण इकडे जात म्हणून.
तुम्ही बसा इथं सगळे, आम्ही जातो दुसरीकडे.
हा.
कशाला? अरे बसू की आपण पण इथंच.
हो ना, बसा ना तुम्ही इथंच, दुसरीकडे कुठं जाता?
नाही नको, उगाचच तुम्हाला डिस्टर्ब आमचा.
अरे असं काय नाही रे अभि, आता आलाय तर बसा तुम्ही पण.
हो ना, छान गप्पा मारता येतील आपल्याला.
इकडे कुठे जात होता तुम्ही?
काही नाही, आलतो आपलं सहजच फिरत फिरत.
मग आज दुकान बंद आहे काय?
हो.
हा दादा काय एवढं शांत आहे, काय इतकं बोलत नाही?
हा तो आहे, त्याचं ना थोडस डोकं दुखतंय.
अरे काय नाही गे, काहीतरी झालं असेल म्हणून काय बोलत नाही.
गबस तू.
झालं का तुमचं चालू परत?
अरे दाद्या, कुठे चाललाय?
अरे आलो जरा बाहेर जाऊन.
का रे?
येतो का तू बघायला?
जा जा. कशी आहेस मधुरा?
मी मस्त. तू?
मी पण छान. मधुरा, मला खूप आठवण येते तुझी रोज.
मला पण खूप आठवण येते तुझी.
काय ग?
काही नाही.
मग तू का आली इकडं?
काही नाही, मला एक फोन आलेला, तिकडे नेटवर्क नव्हतं.
कोण आलेला?
अरे फोन फोन.
अच्छा फोन होय. हा हा हा.
बाकीचे सगळे एवढे गप्पा मारते, तू काहीच का बोलत नाहीये?
अगं माझ्या डोक्यात लय गणगण आहे.
अच्छा, तुला एक विचारू का?
हा काय?
ते नारू आणि मधुरामध्ये काही आहे का?
नारून मधुरामध्ये चिंचेचं झाड आहे.
तू काही वेड आहे का रे जरा?
काय झालं?
म्हणजे मला असं म्हणायचंय की त्या दोघांमध्ये काही प्रेम प्रकरण वगैरे चालू आहे का?
नाही, मला नाही माहिती. तू तू का विचारतीस?
नाही, आपलं सहज विचारलं.
हॅलो नारू, तर बरं वाटते ना सगळेजण एकत्र भेटल्यावर?
हो ना.
हा, कोणाचे काय प्रॉब्लेम आहे, कोणाचं काय चाललंय ते पण समजते ना.
हो ना, त्याच्यावरती चर्चा पण होते.
हा, मुली पण चांगल्या आहे रे सर्व.
अरे मधुरा पण खूप चांगली हा.
<laughs> काय दाद्या, झालं ना डोकं शांत आता?
ह्याच वय झालं असन.
गप चलतो का?